नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही सर्व? नक्कीच मस्त आणि मजेत असाल. तर थंबनेलवरून तुमच्या लक्षात आलंच असेल की आज नेमकं कोणत्या विषयावरती मी व्हिडिओ बनवणार आहे. तर खूप साऱ्या माझ्या मैत्रिणींच्या कमेंट असतात की ताई ब्लाऊज तर खूप सारे शिवायला असतात, पण कामाचा स्पीड कुठेतरी कमी पडतो, त्यामुळे काम लवकर आवरत नाही आणि कस्टमर मग चिडतं आणि कामसुद्धा लवकर देत नाही आमच्याजवळ शिवण्यासाठी. तर चला आज आपण पाहूयात की टेक्निकली म्हणा, मॅन्युअली म्हणा, तुम्ही तुमचं कामाचं स्पीड कसं वाढवू शकता. याआधी पण ओरली एक व्हिडिओ मी बनवला आहे ज्यामध्ये मी संपूर्ण गोष्टी सांगितल्या आहेत की कामाचा स्पीड कमी करण्यासाठी किंवा कामाचा स्पीड वाढवण्यासाठी खूप साऱ्या गोष्टी मॅटर करतात, मग त्या कोणत्या, तर ते पाहण्यासाठी तुम्हाला तो व्हिडिओ पाहावा लागेल. त्याची लिंकसुद्धा मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तो व्हिडिओसुद्धा चेक करा आणि त्यानंतर मग हा व्हिडिओ पाहिला तरी चालेल. तर सगळ्यात पहिलं म्हणजे जेव्हा पण तुमच्याकडे कामाचं लोड जो आहे तो जास्त असतो, मग सणासुदीला म्हणा, संक्रांत, गुढीपाडवा, दिवाळी यावेळेस कामाचा स्पीड आपल्याला वाढवावा लागतो, कारण की त्यावेळेस आपल्याकडे बरंच काम असतं. मग जर तुम्ही दिवसाला कमी काम केलं तर पुढचं काम तुमचं कसं आवरणार? त्यासाठीच आजच्या या व्हिडिओमध्ये काही टिप्स खास तुमच्यासाठी. तर चला पहिली टिप पाहूयात. जर तुम्हाला कामाचा स्पीड वाढवायचा असेल तर तुम्हाला लवकर उठणं खूप जास्त गरजेचं आहे. जर तुम्ही दहा वाजता उठून जर तुम्ही एक्सपेक्ट करत असाल की दिवसाचे पाच ते सहा किंवा सात ते आठ ब्लाऊज झाले पाहिजे, तर ते होणार नाही, कारण की दिवसाची सुरुवातच तुमची शेव उशिरा झालेली आहे. जर तुम्ही उशिरा उठला तर ऑलरेडी तुमच्या हातातून तीन ते चार तास गेलेले असतात. तीन ते चार तास म्हणजेच तुमच्याकडे तीन ते चार तुम्ही ब्लाऊज शिवू शकता असं कॅल्क्युलेशन तुम्ही धरा, म्हणजे तासभरात तुमचा एक ब्लाऊज जर तुम्ही परफेक्ट टेलर असाल किंवा तुमचा कामाचा स्पीड जो आहे तो ॲव्हरेज असेल तर. आणि ऑलरेडीच तुम्ही लेट उठलेला असता, तीन चार तास तुमच्या हातातून गेलेले असतात, मग घरातलं काम आवरायचं आणि त्यामध्ये आपण इतकं रेंगाळतो घराच्या कामामध्ये की आपलं कामच आवरत नाही, मग नंतर कंटाळा येतो आणि मग काय होतं, जिथे आपल्याला चार ब्लाऊज शिवायचे असतात तिथे आपण दोन ब्लाऊज शिवून मोकळे होतो. चला मग दुसऱ्या दिवशी काय होतं, कामाचा लोड जो आहे तो अजून वाढतो, कोणीतरी दुसरं कस्टमर आलं की अजून आपला कामाचा लोड वाढतो, मग आपण कंटाळा कंटाळा करत आपलं काम जे आहे ते लेटच होत चालतं. त्यासाठी प्रयत्न करा की सकाळी जे आहे लवकर उठण्याचा, कारण की सकाळी जेवढा कामाचा स्पीड असतो ना तेवढा संध्याकाळी आणि दुपारी कधीच नसतो. सकाळच्या वेळ वेळेमध्ये जर तुम्ही काम लवकरात लवकर करण्याचा प्रयत्न केला तर तुमच्यासुद्धा लक्षात येईल की सकाळच्या वेळेस खूप जास्त काम आवरतं, मग ते घरातलं असो किंवा शिवणकामाचं किंवा इतर कोणतंही असो. तर पहिली टीप तुमच्या लक्षात आलीच असेल, सकाळी लवकर उठणे आणि जबाबदारी एकदा आपल्या अंगावरती पडली ना मग आपण कामाला वेगसुद्धा घेतो. त्याच पद्धतीने कोणतंही काम तुम्ही करायला घ्या, थोडंसं जबाबदारीने करा. जबाबदारी अंगावर पडली की आपल्याला झोपसुद्धा येत नाही, हा माझा पर्सनल अनुभव आहे.
तर दुसरी टीप पाहूयात. जेव्हा पण तुम्ही शिवणकाम करायला बसता तेव्हा सर्व लागणाऱ्या ज्या काही गोष्टी असतील, टेप, कात्री, चॉक किंवा अस्तर वगैरे सर्व गोष्टी तुम्हाला जवळ घ्यायच्या व जवळ घेऊन बसायच्या आहेत. असं केल्याने काय होतं, जेव्हा पण तुम्ही शिवणकामाला बसता मग तुम्हाला उठायची काही गरज पडत नाही. उठण्यामध्ये सतरा वेळा उठायचं, त्यामध्ये एकदा दोरा घ्या, एकदा कात्री घ्या, मग टेप घ्या, अशामध्ये खूप जास्त वेळ जातो. अशा वेळेस काय करायचं, टेप जो आहे तो गळ्यामध्ये अडकवायचा, चॉक जो आहे तो साईडला एक ड्रॉवर असतो छोटासा आपल्या प्लायवूडला, तेथे ठेवा. त्यानंतर मग जर तुम्ही कपचा ब्लाऊज शिवत असाल तर कप जवळ घेऊन बसणं किंवा चॉक टिकमार करण्यासाठी चॉक जवळ घेऊन बसणं, टेप गळ्यात अडकवणं, ह्या छोट्या छोट्या गोष्टी आपल्या लक्षात आल्या पाहिजे. कारण की होतं काय, जर चॉक जवळ नसेल तर आपण कुठेही मार्किंग करतो आणि मार्किंग चुकली की ब्लाऊजसुद्धा चुकतो आणि मग आपलं कस्टमरसुद्धा तुटतं, कारण की ब्लाऊज परफेक्ट बसत नाही. तर पहा, एक गोष्ट जर तुम्ही चुकीची केली तर सगळंच जे काही पुढचं काम आहे ते सुद्धा आपलं बिघडतं. त्यामुळे सुरुवातच चांगली करा, म्हणजे ब्लाऊजचा शेवटसुद्धा चांगला होतो. तर अशा प्रकारे सर्व गोष्टी जवळ घेतल्यामुळे तुमचा कामाचा स्पीडसुद्धा वाढतो आणि तुम्हाला जास्त वेळा उठावासुद्धा लागत नाही. दुसरी टिपसुद्धा तुमच्या लक्षात आलीच असेल. तिसरी आणि खूप महत्त्वाची गोष्ट म्हणजे जी काही तुम्ही कात्री यूज करणार आहात शिवणकामासाठी ती योग्य अवस्थेमध्ये असणं खूप जास्त गरजेचं आहे. खूप वेळा काय होतं, कधीतरी आपण बोथट कात्री जी आहे ती यूज करतो, मग ब्लाऊजची फिनिशिंग बिघडते, वाकडी वाकडी कात्री चालते. त्यासाठी अगदी चाळीस ते पन्नास रुपयांमध्ये तुम्हाला कात्री लावूनसुद्धा भेटते. मग चांगली कात्री यूज करणंसुद्धा आपलं काम आहे, जेणेकरून की कामसुद्धा पटपट होईल आणि जे काही कटिंगची प्रोसेस असते आपल्या ब्लाऊजची तीसुद्धा लवकर आवरते. तर थर्ड टिप खूप महत्त्वाची आहे, तिथे तुम्ही जाणीवपूर्वक लक्ष घाला की कात्री चांगली वापरणं खूप जास्त गरजेचं आहे. चौथी आणि खूप महत्त्वाची टिप मी याला म्हणेन की ब्लाऊज प्रेस करून शिवणं खूप जास्त गरजेचं आहे. जेव्हा पण कस्टमर आपल्याकडे ब्लाऊज घेऊन येतो त्यावेळेस प्रत्येक वेळेस त्याला चुन्या पडलेल्या किंवा घण्या घड्या पडलेल्या असतात. मग होतं काय, शिवायला त्रास होतो आणि फिनिशिंगसुद्धा चांगली दिसत नाही. तुम्ही कोणताही प्रोफेशनल टेलर पहा, जर ते ब्लाऊज शिवायला बसले तर कधीही ते प्रेसच करत असतात. जेव्हा तुम्ही बुटीकमध्ये ड्रेस शिवायला जा, ब्लाऊज शिवायला जा, त्यावेळेस कोणी ना कोणी टेलर तिथे प्रेस करत असतो. यावरूनच आपल्या लक्षात आलं पाहिजे, ज्यावेळेस तुम्ही प्रेस करता कोणताही कपडा असो त्यावेळेस तो एकदम स्ट्रेट होतो, कुठेही घड्या वगैरे नसतात. मग शिवायला काय होतं, आपल्याला स्पीड येतो. अशा वेळेस तुम्ही काय करायचं आहे, ब्लाऊज पीस आणि अस्तर दोन्ही प्रेस करून घ्यायचे आहेत, जेणेकरून शिवायचा स्पीडसुद्धा वाढेल आणि फिनिशिंग एकदम परफेक्ट दिसतं. ज्यावेळेस कस्टमरला तुम्ही ब्लाऊज देणार आहात त्यावेळेससुद्धा प्रेस करून द्यायचा आहे, म्हणजे कस्टमरसुद्धा इम्प्रेस होतं आणि ब्लाऊजसुद्धा छान दिसतो, कुठेही घड्या वगैरे पडत नाही. आणि जो पार्ट जिथे फिक्स बसायचा आहे, मग बाहीचा, दंडघेराचा कोणताही पार्ट असो, तो त्या पार्टमध्ये इझिली बसून जातो, कारण की कुठेही अस्तव्यस्त ब्लाऊज दिसत नाही. तर ही टिपसुद्धा तुम्ही लक्षात ठेवा. त्यानंतरची टीप आहे ती म्हणजे अस्तरची क्वालिटी. आता खूप वेळा काय होतं की आपल्याला थोडंसं परवडावं म्हणून आपण लो क्वालिटीचं अस्तर घेऊन येतो. लो क्वालिटीचं अस्तर असलं की मग काय होतं, एकदम पातळ अस्तर भेटतं किंवा कॉटनचं नसतं, पॉलिएस्टर वगैरे अस्तर आपण घेऊन येतो. मग त्यावेळेस आपल्याला शिवायलासुद्धा त्रास होतो. शिवायला ऑब्वियसली त्रास झाला की शिवणकामसुद्धा आपलं स्लो स्लो होणार आहे.
जर तुम्ही कॉटनचं चांगल्या प्रकारचं अस्तर यूज केलं तर शिवणकामसुद्धा सोपं होतं आणि पटपट शिवून होतं. अस्तर जे आहे जर थोडक्यात सांगायचं झालं तर मी डॉलर कंपनीचं यूज करते, जे आपण ताग्यातून कट करून आणतो ते. नेहमीच मी ताग्यातले अस्तर यूज करते. कधीतरी जर नाही भेटलं तरच मी जे काही रेडीमेड पीस असतात, पहा एक मीटरचा जो कपडा असतो त्याचा तागा पूर्ण जो काही तो बंडल असतो, मग त्यामधून आपल्याला जो काही शॉपकीपर असतो तो अस्तर देत असतो. त्यामधले अस्तर एवढे चांगले नसतात आणि थिन क्वालिटी असते, म्हणजे पातळ असतं, शिवायलासुद्धा त्रास होतो आणि फिनिशिंगसुद्धा ब्लाऊजला दिसत नाही, एकदम स्ट्रेट म्हणा असा ब्लाऊज दिसत नाही. त्यामुळे ताग्यातले अस्तर शक्यतो तरी यूज करा, ते जाड असतात आणि शिवायलासुद्धा काही त्रास होत नाही आणि फिनिशिंगला ब्लाऊजसुद्धा चांगला दिसतो. आपण काय करतो, ताग्यातल्या अस्तरला थोडेसे दोन तीन रुपये जास्त लागतात म्हणून रेडीमेड जे अस्तर कट केलेले पीस असतात तेच घेऊन येतो, पण त्याने ब्लाऊज चांगला दिसत नाही आणि शिवायलासुद्धा त्रास होतो. दोन तीन रुपयाकडे पाहून तुम्ही तुमचा कस्टमर गमावू नका. शक्यतो तरी कस्टमरला आता असं झालेलं आहे, सुरुवातीचे काही दिवस मी पाहिले की कस्टमरला फक्त फिटिंगशीच घेणं देणं होतं, पण आता तसं राहिलेलं नाही. कस्टमरला फिटिंगसोबतच ब्लाऊजला फिनिशिंग दिसणंसुद्धा गरजेचं आहे. जेव्हा कोणतीही गोष्ट चांगली दिसते त्यावेळेस आपल्याला ती घालावीशी वाटते, मग ते ज्वेलरी असो किंवा कोणताही कपडा असो. त्यामुळे शक्यतो तरी ब्लाऊजला फिनिशिंग देत त्यासोबत फिटिंगसुद्धा देण्याचा प्रयत्न करा. दोन्ही गोष्टी परफेक्ट भेटला की कस्टमर कुठेही जात नाही. त्यानंतर महत्त्वाची गोष्ट म्हणजे इलेक्ट्रिक मोटर तुम्ही एक मशीनला नक्कीच बसवून घ्या. इलेक्ट्रिक मोटरने खूप जास्त फरक पडतो, कारण की स्पीड ऑब्वियसली आपला वाढतो. सगळ्याच गोष्टी मॅन्युअली आपण करू शकत नाही, त्यामुळे इलेक्ट्रिकलीसुद्धा काही ऑपरेट केल्या पाहिजे. जर मोटर असेल तर मशीन जे आहे ते फास्ट चालतं आणि आपलं कामसुद्धा वाढतं. जर तुम्ही मॅन्युअली मशीन ऑपरेट करत असाल तर आपले पायसुद्धा दुखतात आणि कामाचा स्पीडसुद्धा मंदावतो. त्यामुळे एक इलेक्ट्रिक मोटर असणं खूप जास्त गरजेचं आहे. पुढची महत्त्वाची टीप म्हणजे जेव्हा पण तुम्ही शिवणकामाला बसता त्यावेळेस एक चांगलं मशीन असणंसुद्धा गरजेचं आहे. हाफ सेटल मशीनवर कधी कधी वेल्वेटचा कपडा किंवा जाड कपडा आला तर टीप बसत नाही आणि त्यामुळे कामाचा स्पीडसुद्धा आपला स्लो होतो. त्यासाठी चांगली मशीन असणंसुद्धा गरजेचं आहे. व्हाईट कलरच्या उशाच्या मशीन वगैरे सुद्धा खूप छान आहेत. जर तुमचा बिझनेस चांगला चालतो तर तशा मशीनसुद्धा तुमच्याकडे असल्या तरी चालेल. अदरवाईज अशा फुल सेटलच्या मशीन दहा ते अकरा हजारामध्ये सुद्धा का तुमचं काम होऊन जाईल. ह्या मशीनसुद्धा खूप चांगल्या चालतात, फक्त रोज ऑइलिंग करणं गरजेचं आहे. ही मशीनसुद्धा माझ्याकडे जी आहे ती फुल सेटलची आहे आणि खूप चांगली वर्क करते आणि कामाचा स्पीडसुद्धा चांगला येतो. तर अशा प्रकारे खूप साऱ्या महत्त्वाच्या टिप्स आहेत जे करून तुम्ही कामाचा स्पीड वाढवू शकता. जेवढं मला पॉसिबल होईल तेवढं मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगेल. त्यानंतरची गोष्ट येते ती म्हणजे कस्टमर पाहून काम करायला शिका. जर कस्टमर तुमच्याकडे येत असेल आणि त्यांच्या जे काही ब्लाऊज असेल त्याला टच बटन वगैरे नसेल किंवा मग एक्स्ट्राचा आय वगैरे केलेलं नसेल तर तुम्हीसुद्धा त्यामध्ये वेळ घालू नका, कारण की कस्टमरला तसे ब्लाऊज घालण्याची सवय लागलेली असते, मग त्यांना काही फरक पडत नाही जर आपण एक्स्ट्राचं काही ॲड केलं तरी. मग आपण काय करतो, टच बटन लावण्यामध्ये त्याचा बेल्ट बसवण्यामध्ये खूप वेळ घालतो, पंधरा ते वीस मिनटं जातात. मग तिथेसुद्धा आपला कामाचा स्पीड ऑब्वियसली कमीच होणार आहे आणि आपला वेळसुद्धा वाढणार आहे. मग अशा वेळेस काय करायचं, ज्यांना गरज आहे त्यांनाच त्या गोष्टी पुरवायच्या. कधी कधी आपण बॅक साईडला पट्टी लावतो, मग त्यामध्ये सुद्धा वेळ जातो. उलटसुलट करून घेतलं की पटकन ब्लाऊज होतो आणि नंतर हातशिलाई करायला सुद्धा वेळ जात नाही. तर ह्या सर्व बारीक सारीक गोष्टी आहेत. कस्टमरचा ब्लाऊज पाहून तुमच्या लगेच लक्षात येतं की कस्टमरला नेमकं कोणत्या क्वालिटीचं काम पाहिजे आहे.
तुम्ही तर तुमचं शंभर टक्के द्यायचंच आहे, पण त्यातून जर तुमचा वेळ वाचत असेल, जर कस्टमरला त्या गोष्टींची नीडच नाही, म्हणजे त्यांना त्या गोष्टीची गरजच नाही, टच बटन किंवा बाकीचं जर लेस वगैरे, तर यामध्ये जास्त काही वेळ घालू नका, पटपट आवरा. त्यानंतर महत्त्वाची टीप येते ती म्हणजे जेव्हा पण तुम्ही ब्लाऊज शिवायला बसता, अस्तर आणि जे काही ब्लाऊजचं मेन फॅब्रिक आहे ते एकमेकांना जोडून सुरुवातीला घ्या, म्हणजे तुमचं नंतर जे आहे ब्लाऊजचं शिवण्याचं काम पटपट आवरतं. होतं काय, ज्यावेळेस आपण असं अस्तरला मेन फॅब्रिक जॉईन करत नाही त्यावेळेस काय होतं की आपला कपडा सरकतो आणि शिवायलासुद्धा त्रास होतो. असं जर सर्व अस्तर आणि फॅब्रिक जोडू जोडू घेतलं सर्वच गोष्टीमध्ये तर पटपट आवरतं. मग काय होतं, कपडाही सरकत नाही आणि शिवायलासुद्धा स्पीड येतो आणि फिनिशिंगसुद्धा चांगलं दिसतं. ही सुद्धा एक महत्त्वाची गोष्ट आहे, तुम्ही नेहमीच लक्षात ठेवा. जर तुम्ही एकदम प्रोफेशनल टेलर पाहिले तर ह्या गोष्टी ते टाळतात, कारण की त्यांचा तेवढा रियाज झालेला असतो, त्यामुळे त्यांना अस्तर फॅब्रिक हे सर्व जोडत बसावं लागत नाही. ते पटकन दोन्ही पार्ट घेऊन लगेचच ज्या जिथे ज्या पार्टला अटॅच करायचं आहे ते पटकन करून घेतात. पण एवढा आपला काही सराव झालेला नसतो. पुढचा व्हिडिओ आपलासुद्धा येईल की प्रोफेशनल टेलरला लोक एवढे शिलाई का देतात आणि घरातून काम करणार किंवा स्मॉल बुटीकमधून काम करणाऱ्या लोकांना म्हणजेच टेलर लोकांना पैसे कमी का देतात, यामध्ये नेमका काय फरक आहे त्यांच्यामध्ये आणि आपल्यामध्ये, यावरती सुद्धा आपला नेक्स्ट व्हिडिओ येईल, तो पाहण्यासाठी सुद्धा तुम्ही सज्ज राहा, तुम्हाला त्याची खूप जास्त मदत होईल. पुढचा महत्त्वाची गोष्ट म्हणजे जर तुम्हाला तुमचं असं वाटत असेल की शिवणकामाचा स्पीड तुमचा वाढत नाही, तर अशा वेळेस मी सांगेल एक घड्याळ नक्कीच तुमच्याजवळ ठेवा. घड्याळ आपल्याजवळ असलं ना आपल्याला काय होतं की आपण एक सिन्सिअरपणे काम करतो. चला आता दुपारचे एक वाजलेले आहेत आणि अजून माझे दोन ब्लाऊजसुद्धा झालेले नाही, मग का झालेलं नाही? घड्याळजवळ ठेवून जर तुम्ही लक्षात ठेवलं की मी फक्त बाही जोडण्यामध्येच जर तुमचे पंधरा ते वीस मिनटं जात असेल, मग का जात आहे, कुठे माझं नेमकं चुकतंय, ह्या गोष्टीसुद्धा तुम्ही ॲनालाइज केल्या पाहिजे. त्यातूनच आपल्या लक्षात येतं की आपला शिवणकामाचा स्पीड जो आहे तो खूप जास्त कमी आहे आणि आपल्याला वाढवायलासुद्धा पाहिजे. तर एक घड्याळ जवळ असलं ना की आपण घड्याळानुसार काम करतो. जसं की आपण घरातलं काम करण्यासाठी सारखं घड्याळ डोकावत असतो की आता किती वाजलेले आहेत आणि किती वेळामध्ये माझं हे काम झालं पाहिजे. तर ह्या गोष्टीसुद्धा लक्षात घेणं खूप जास्त गरजेचं आहे. आता प्रत्येक वेळेस तुमची अशी अपेक्षा असेल की कोणताही ब्लाऊज आला तरीसुद्धा माझा लवकरात लवकर पूर्ण झाला पाहिजे, पण असं होत नाही. जेव्हा पण वेगळा कट येतो, प्रिन्सेसचा असेल किंवा मद्रास कटोरी असेल किंवा साधी कटोरी, हाफ कटोरीचे ब्लाऊज असेल तर प्रत्येकाला शिवण्यासाठी वेगळा वेळ लागणार आहे. फोर टक्सचा ब्लाऊज जर असेल तर लवकर होईल, कारण की चार टक्स द्यायचे आहे. पण या व्यतिरिक्त जर टू पीस कटोरी आलं तर तिथे ऑब्वियसली तुम्हाला जास्त वेळ लागणार आहे, कारण की दोन कटोरी तुम्हाला अटॅच करायचे असतात. सर्वच गोष्टी आपल्या एक समान होतील असंही नाही, कारण की बोटा हाताची जर बोटं पाहिली ती सुद्धा आपली एकसारखी नाहीत. तसंच कामाचं सुद्धा आहे. जेव्हा तुम्हाला डिझाईनचा ब्लाऊज येईल किंवा प्रिन्सेस विथ कपचे ब्लाऊज येतील त्यावेळेस तुम्हाला अर्धा ते पाऊण तास का होईना तिथे जास्त लागणार आहे. डिझायनर गळे करायचे म्हणलं तर कॅनव्हास लावावं लागेल, त्यासाठी कटिंग करणं, आणि त्यानंतर मग प्रेसच्या मदतीने ते कॅनव्हास चिकटवून वगैरे यामध्ये सुद्धा वेळ जातो. त्यामुळे जसं वेळ येईल किंवा जसा ब्लाऊज येईल तसं तुम्हाला काम करणं गरजेचं आहे. आपण काय करतो, वेळेअभावी सारखाच ब्लाऊज इकडे तिकडे ओढत असतो, ताणत असतो, मग ब्लाऊजचं फिनिशिंग बिघडतं आणि कस्टमरसुद्धा तुटतं. कारण की प्रत्येक वेळी कस्टमरलासुद्धा खर्च आहे ब्लाऊज पीस विकत आणणं आणि त्यानंतर मग ते जे असेल त्याला शिलाईसाठी पैसे देणं, यामध्ये सुद्धा कस्टमरचा लॉस होतो. त्यामुळे तुम्हीसुद्धा जे काही काम आहे ते चांगलं देण्याचा प्रयत्न करा. थोडक्यात एक मी तुम्हाला गोष्ट सांगते, जर तुम्ही तुमचं काम दुसरीकडे घेऊन गेला आणि तुम्हाला जर चांगलं काम नाही भेटलं तर तुमचीसुद्धा चिडचिड होणार, तुम्हालासुद्धा समोरच्या व्यक्तीचा राग येणार. तसंच सुद्धा कस्टमरला आपण कन्सिडर करायचं आहे. आपलं काम चांगलं देण्याचा प्रयत्न करा, म्हणजे कस्टमरसुद्धा नाराज होणार नाही आणि कस्टमर कुठेही हलणार नाही. फक्त तुम्हाला एक गोष्ट करायची आहे की वेळेवरती तुम्हाला कस्टमरला काम द्यायचं आहे, त्यासाठी तुमचं कामाचं मॅनेजमेंट जे आहे तेच व्यवस्थित असलं पाहिजे, तेव्हाच जाऊन कुठंतरी कस्टमरसुद्धा वाढणार आहेत आणि वेळेवरती तुमची कामंसुद्धा पूर्ण होणार आहेत. थोडक्यात मी तुम्हाला ज्या काही बेसिक बेसिक गोष्टी आहेत ते सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. तुम्हाला हा व्हिडिओ नक्कीच हेल्पफुल वाटला असेल. या व्यतिरिक्त तुमच्या खूप साऱ्या कमेंट येत आहेत की प्रिन्सेस ब्लाऊजला कप कसे अटॅच करायचे, त्याचासुद्धा मी डिटेल व्हिडिओ शेअर करते. पण त्याआधी तुम्हाला आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, म्हणजेच मी डेली जे व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला भेटेल आणि तुम्हाला लवकरात लवकर जाऊन तो व्हिडिओ पाहता येईल. सगळ्यात शेवटी एक महत्त्वाची गोष्ट सांगते, जेव्हा पण तुम्ही शिवणकाम करायला बसताना त्यावेळेस एकदम कम्फर्ट झोनमध्ये बसा. म्हणजे जसे तुम्ही डेलीचे कपडे वगैरे घालता किंवा एकदम हेअरस्टाईल वगैरे तुमची कशी असते, त्या एकदा कम्फर्ट झोनमध्ये आपण बसतो ना, काम करायलासुद्धा सोपं वाटतं. आपल्याला काय होतं, कधी सवय नसते मोकळे केस वगैरे सोडायची किंवा रोज असे नवीन ड्रेस घालायची. मग काय होतं की आपला कामाचा जो स्पीड आहे ना तिथे आपण कुठेतरी डिस्कम्फर्ट फील करतो आणि कामसुद्धा लवकर आवरत नाही. थोडक्यात जर तुम्ही बुटीकमधून काम करत असाल तर ऑब्व्हियसली तुम्ही तुम्हाला स्वतःला मेंटेन करणं खूप जास्त गरजेचं आहे, म्हणजेच प्रेझेंटेबल दिसणं खूप गरजेचं आहे. पण जर तुम्ही घरातून काम करत असाल तर जसा तुमचा रोजचा पेहराव असतो त्या पेहरावमध्ये बसलं की कामसुद्धा आवरतं. उगाच झगमग करून काहीतरी बसायचं आणि काम करायला घ्यायचं, ते कामसुद्धा लवकर आवरत नाही. मी तर डेलीचं काम असंच करते, जसं मला कम्फर्ट वाटेल तसं मी ड्रेस घालून व्यवस्थितरित्या काम करते आणि माझा कामाचा स्पीडसुद्धा वाढतो. कारण की रोजच्या माझ्या ड्रेसमध्ये जर मी शिवायला बसले ना, मला छान वाटतं शिवायला आणि कामसुद्धा मला लवकर आवरतं. तर एक एक छोटीशी टिप मी तुम्हाला सांगितली, नक्कीच तुम्ही फॉलो करा, तुम्हालासुद्धा खूप जास्त फरक पडेल. कधी कधी काय होतं, व्हिडिओच्या नादात आपण कुठेतरी मेकअप वगैरे करून बसायचं, त्यानंतर ड्रेस वगैरे एकदम असे हेवी घातले की कामसुद्धा लवकर आवरत नाही. माझ्या बाबतीत तर नेहमी असंच होतं. तर चला या छोट्याशा टिपसोबत आजचा हा व्हिडिओसुद्धा मी इथे संपवते. कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.